नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटाच व्हिडिओ बनवते, पण शेवटपर्यंत बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. काही जणांना आवडेल, काही जणांना नाही आवडणार. आणि व्हिडिओ काही चुकीचा असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवर शक करतो प्रत्येक गोष्टीवर, तिच्या फोनवर शक, कोणाचे फोन आले, आई वडिलांचे फोन आले तरी शक करायचा, बहीण भावाचा फोन आला तरी शक करायचा. तुम्हाला काय वाटलं, हा शक लय चांगला आहे? तुम्हाला माहिती असेल, या शक पाय अनेक घरं बरबाद झाल्यात, घराला टाळा लागल्यात. आणि एक सांगू, चांगली व्यक्ती शक करणार नाही, मग तिथं कोणी असो, लेडीज असो या जेंट्स असो, घाणीतली घाण व्यक्ती असेल ना तीच शक करणार. आपल्याला नाही पटत एखाद्याचा स्वभाव, आपल्याला डाऊट आलाय, विषय सोडून द्यायचा. बार बार शक करणं, मुलावरती परिणाम, पूर्ण फॅमिलीवरती परिणाम होतो त्याने. अशा घाण व्यक्तीने परिवार चालवू नाही कधी. आणि दुनियातला घाण माणूस असेल एखाद्या चांगल्या व्यक्तीवर शक करणं, अशा व्यक्तीची मला एवढी नफरत येते ना शक करणाऱ्या लोकांची. माणसाने कसं राहावं, मोकळ्या मनाने राहावं, तिथं लक्ष्मी नांदते. सरळ आणि साफ मन ठेवावं, तिथंच लक्ष्मी ठरल्या जाते. रोज घरात त्या गोष्टीमुळं भांडण तंडण आणि लक्ष्मी घरात थांबत नाही, उद्ध्वस्त होतं घर, माणसात माणूस नाही राहत, एकटं पडायला लागतं. या शकला ना आजार, एक मोठा आजारच आहे शकमध्ये. याला औषध गोळी नाही आहे, कसलीच औषध गोळी नाही आहे शकला. त्याच्यासाठी आपल्या मुलांवरती, घरांवरती किती त्रास होतो ह्या गोष्टीचा माहिती आहे तुम्हाला? शक म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीमध्ये, मग ते कोणी पण असो, घरातले कोणी व्यक्ती असो, मुलगा असो, मुलगी असो, बायको असो या नवरा असो, पण हा शक म्हणलं ना तर घर उद्ध्वस्त व्हायचं काम आहे. प्रत्येक गोष्टीवरती नजर ठेवून राहायचं, ती व्यक्ती पुढं गेली की आपण मागं चौकशी करीत राहायचं.
आपल्याच घरातल्या व्यक्तीची चौकशी आपणच करीत राहायची दुसऱ्यापाशी. याने काय होतं माहिती आहे? दुसरे फायदा उचलतात, त्यांना बोलायला तोंड असतं. अरे घरातले शक करतात, मग ही व्यक्ती अशी असेल काय? त्याच्यासाठी ना आपण विचार करूनच आपल्या घरातल्या व्यक्तीवरती शक करायचा कधी पण. दहातून एक सुधारला तर सुधारले जातो, नाहीतर मरेपर्यंत ती संगत जातो. ते शकचा आजार ना संगत जातो मरेपर्यंत. जो सुधारला ह्यातून तो सुधारला आणि जो डुबला गेला तो डुबल्या गेला. त्याच्यासाठी ना खुल्या आणि साफ मनाने राहायचं कधी पण. आणि भांडणं होत नाही आणि काहीच नाही. सरळ मनाने राहिलात, मोकळ्या मनाने राहिलात तरी रोज रोज बार बार 4 दिवसातून 8 दिवसातून तेच ते. अशा व्यक्तीची मला ना खरंच लय नफरत येते. नाही आवडत अशा व्यक्तीचा स्वभाव मला. लाखाने कमावतो, अर्थ नाही त्याला काय. कसं पाहिजे, आपण एवढं चांगलं राहायचं ना, एवढं चांगलं म्हणजे मनामध्ये काहीच नाही आणायचं. हा कष्ट करा तुम्ही, भरपूर कष्ट करा, कष्टाने फरक नाही पडत, पण हा शक करू नका. परत परत मी तुम्हाला तेच सांगते, घर उद्ध्वस्त होतं आणि तुम्हाला माहिती असेल कितीतरी घर उद्ध्वस्त झाले तुम्ही ह्या शक पायी. तुम्ही विचारत असाल की तू का हे बोलते, असे का बोलते तू? कधी कधी ना बोलायची बारी येते. कधी कधी तुम्हाला वाटत असेल की तुमचा नवरा तुम्हाला काय बोलतो काय, असं कधीच नाही. माझा नवरा आहे ना देव माणूस आहे माझा नवरा, अक्षरशः देव माणूस आहे. आज लगीन झालेलं माझं 20-25 वर्ष झालं. 25 वर्षातून एकदा तरी माझ्या नवऱ्याने मला कधी धावत घेतलं पाहिजे होता, कधीच नाही. एकदम सरळ आणि साफ मनाने बोलताना पण चांगलंच बोलणार. कधी कोणाबद्दल चौकशी, माझ्याबद्दलची चौकशी अजून केलीच नाही, कधीच नाही. कोणाचा फोन आला फोनवर लक्ष दिलं, फोनवर लक्ष द्यायची एखाद्याची आदत असते. कोणाचा फोन आला रात्री झोपताना चेक करायचा बायकोचा फोन, कोणाचा फोन आला, ही कोणासंग बोलत होती, कोणाकडे बघत होती, काय बोलली, अशी व्यक्ती येतं काय काय. पण ही व्यक्ती आहे ना कधीच सुखी राहत नाही. पैशा पाण्याने असं सुखी, पण मनाने कधी सुखी राहत नाही. शक करणारे व्यक्ती कोणी असू दे, पैसा पाणी भरपूर असेल तुमच्याकडं, पण तुमच्या मनातून ना खुश राहत नाही तर तुम्ही. एकसाथ ती घाण साचलेली आहे ना मनामध्ये, ती घाणीतच जाणार ती शेवटपर्यंत. आणि तशी व्यक्ती सुखी पण राहणार नाही कधी, राहू पण नाही तशा व्यक्तीने कधी सुखी. तुम्हाला काय वाटतं? एक बाईचा तळतळा लागतो आणि ते आपण सवय, नवरा असो नाही तर बायको असो, शकची सवय आपण लावतो. मग ते काय होतं, अरे आपण ह्या रस्त्याने नाही आहे, तरी पण ही व्यक्ती मला ह्या रस्त्याने जायला शिकवते का काय? हे असा डाऊट मनात येतो आणि आपण आपल्या हाताने आपल्या घरातलं वातावरण खराब करून घेतो. व्हिडिओ आवडला ना कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. काही चुकीचं बोलले असेल तर, आणि चुकीचं काय बोलले असेल ना तर खरंच हा व्हिडिओ डिलीट मारेल मी. तुम्हाला राग आला असेल, चुकीचं बोलले असेल, मी म्हणजे एकट्याला असं नाही आहे, काही कमेंट येतात अशा. आता ते कोणी कमेंट केले, कोण बोललं, हे आजपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही कोण काय कमेंट करतात. कोणीही असू ते, ते बोलायची बारी आली म्हणून बोलले मी तुम्हाला. आणि हा व्हिडिओ तर नक्की ऐका माझा, अगदी डबल डबल ऐका काय बोलते म्हणून. तशी व्यक्ती सुखी नाही राहणार कोणी. माझं असं म्हणणं आहे ना, तशा व्यक्तीला देवाने सुद्धा सुख देऊ नये. एखाद्याचं मन खराब करीत असेल तशा व्यक्तीला ना सुख कधी लागणार नाही, लागू पण नाही अशा व्यक्तीला सुख कधी. एकदा शक करणाऱ्या व्यक्तीवर आई वडिलावर परिणाम होतो, मुलांवरती परिणाम होतो, त्याचं भान नसतं तशा व्यक्तीला. कमेंटमध्ये सांगा काय चुकीचं बोललं तर.